खूपदा मी तुम्हाला हेच सांगते, नवीन शिकत असाल किंवा शिकलेला असाल, शिवणक्लास झालेला असेल किंवा आत्ता नवीन करत असाल सुरू, तुम्ही रिस्क घेतल्याशिवाय सक्सेस मिळत नाही असं. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि stitchwithsaritaवरती. तर खूप साऱ्या ताईंची कमेंट आलेली आहे, बऱ्याचदा आलेली आहे, खूप वेळ आलेले आहे. फायनली हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर बऱ्याच वेळेला princesscutblouse शिवताना छोटं माप असल्यानंतर जास्त प्रॉब्लेम होत नाही, मग ते तीसचा असो, बत्तीसचा असो, चौतीसचं किंवा छत्तीसचं, पण अडतीस आणि चाळीस बेचाळीस साईजची आपण कटोरी किंवा प्रिन्सेस कट जेव्हा शिवतो त्यावेळेला नेमका प्रॉब्लेम होतो. बऱ्याच ताईंनी ही कमेंट केली होती. तर मी सुद्धा समजू शकते की थोडं हेवी चेस्टचं ब्लाऊज शिवताना तुम्हाला प्रिन्सेस कट काढताना प्रॉब्लेम होत असेल, तर त्याचसाठी आज हा स्पेशल व्हिडिओ तुमच्या विनंती खातीर घेऊन आली आहे. तर आपण आज चाळीस साईजचा princesscutblouse अस्तरवरती कटिंग करून पाहणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कटिंग सांगणार आहे. अतिशय सोपी पद्धत तुम्हाला मी नेहमीच सांगते, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन प्रकारे प्रिन्सेस कट कसा कटिंग करायचा ते सांगणार आहे. आपण एकतर घडी टाकून दोन्हीही पार्ट एकाच वेळेला कटिंग करतो, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट, हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बॅक पार्ट वेगळा आणि फ्रंट पार्ट वेगळा हे असं कटिंग पाहणार आहोत. ते का ते सुद्धा सांगते, कारण हेवी चेस्टचा ब्लाऊज असल्यानंतर बऱ्याच ताईंना डॉट पॉईंट काय घ्यायचा, टक्सची रुंदी किती घ्यायची, किती मोठा डॉट दिला पाहिजे आणि तो डास देताना आपण किती रुंदी घेतली पाहिजे, आकार कसा घेतला पाहिजे, बॅक फ्रंट बॅक आणि फ्रंटमध्ये डिफरन्स काय ठेवला पाहिजे, बॅक साईड कटिंग करताना किती मार्जिन ठेवलं पाहिजे आणि एक्स्ट्राचं मार्जिन फ्रंट साईड कटिंग करताना किती ठेवलं पाहिजे, ह्या खूप साऱ्या टिप्स आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्ट कटिंगला सुरुवात करूया. तेही डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आपण करणार आहोत. तर तुम्ही डायरेक्ट सुरुवातीला थोडे दिवस पेपर कटिंग करा, नाही म्हणत नाही, पण डायरेक्ट पेपर कटिंग एकदा शिकलात की डिरेक्टली कपड्यावरती कटिंग टाकायला शिका, मार्किंग केल्यानंतर कटिंग करायला शिका. कारण कुठेतरी तुम्ही बघा रिस्क घेतल्याशिवाय सक्सेस मिळत नाही असं म्हणतात, तर रिस्क फॅक्टर हा प्रत्येक गोष्टीमध्ये येतो. तर मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही धाडस करा आणि कपड्यावरती मार्किंग टाका, बिघडणार नाही. तुम्हाला जर वाटलं कपडा बिघडणार आहे, माझा ब्लाऊज बिघडणार आहे, तर आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ डिरेक्टली कपड्यावरतीच मी मार्किंग करून कटिंग करते, ते मी अपलोड केलेले आहे. त्यातला तुम्ही एखादा व्हिडिओ पाहू पाहू शकता आणि त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. चला तर मग आता डायरेक्ट कपड्यावरती हेवी चेस्टचा princesscutblouse आपण कटिंग करणार आहोत. आणि हो, हे क्लायंट जे मी माप टाकणार आहे किंवा जे मी blousecutting करणार आहे ते आपलं दिल्लीचं क्लायंट आहे. खूप वर्षापासून ते माझ्याकडे क्लायंट आहे आणि खूप गोड आहे स्वभावाने, त्याच्यामुळे तिला कधीही प्रॉब्लेम होत नाही फिटिंगमध्ये वगैरे. ऑलरेडी तिने खूप सारे ब्लाऊज आपल्याकडे शिवलेले आहेत आणि हे सुद्धा डिझायनर साडीवरचं ब्लाऊज ती शिवणार आहे. तर तेच ब्लाऊज म्हटलं चला, तुमची खूपदा कमेंट आलेली आहे, त्या हिशोबाने आता आपण कटिंग करायला घेणार आहोत. आणि हो, अजून एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला सांगू इच्छिते इथे की हेच ब्लाऊज मी चाळीस साईजमध्ये कटिंग करत आहे, तर ते तुम्ही बेचाळीस साईजमध्ये सुद्धा कटिंग करू शकता किंवा शोल्डर थोडीशी पाव इंच आतमध्ये घेऊन किंवा मार्जिन थोडंसं आतमध्ये घेऊन ते अडतीस साईजचं सुद्धा कटिंग तुम्ही करू शकता. मॅथड हीच राहील, फक्त तुमचं माप बदलणार आहे. अडतीस साईजला तुमचं जे काही माप असेल छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, बेचाळीस साईजला तुम्हाला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, प्लस तुम्हाला चाळीस साईजला तर मी फिटिंग दा कटिंग दाखवणारच आहे. तर तुम्ही सुद्धा याच मेथडनी कमी जास्त मेजरमेंट करून सेम मेथडनी प्रिन्सेस कट कटिंग करू शकता तीन ते चार मापामध्ये.
तर इथे आपण ब्लाऊजसाठी लागणारा अस्तर घेतलेला आहे. तर हे अस्तर आहे पूर्ण एटी सेंटीमीटर घेतलेला आहे, कारण या ब्लाऊजला आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत, त्या नेटच्या करणार आहोत, कारण नेटच्या स्लीव्ज आहेत त्या तुम्ही तुमच्या हिशोबाने कटिंग केला तरी चालेल, कारण या अगोदर सुद्धा व्हिडिओ खूप सारे आपले आपले आलेले आहेत स्लीव्ज कटिंगचे. एटी सेंटीमीटर अस्तर आहे, डबल इथे घडी घालून घेतलेले आहे. हा पहा पॅक किंवा बंद भाग आहे तो आपल्याकडे आहे, ओपन भाग आहे तो नेहमी पुढच्या बाजूला असतो. कटिंग करताना ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची आहे. आता कपडा तुमचा जर अनइवन असेल तर आपण इथे एक मार्किंग करून घेऊया. त्यानंतर आपण ब्लाऊजचं मेजरमेंट टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आहे ती साडे चौदा इंच आहे. हे पहा साडे चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे. तर आपल्याला याच्यामध्ये एक इंच वाढवून कटिंग करायचं आहे, म्हणजे साडे पंधरा इंच मार्किंग करूया. साडे पंधरा इंचावरती इकडे सुद्धा आपण एक मार्किंग पंधरा इंचावर साडे पंधरा इंचावरती करूया. इथे आपण शोल्डरचं मार्किंग करणार आहोत. तर आता प्रिन्सेस ब्लाऊज आहे चाळीस साईजचा, चाळीस चेस्ट साईज आहे त्यांची, त्यासाठी डीप गळा किती आहे ते पाहायचं आहे. तर त्यांचा साडेनऊ इंचाचा डीप गळा आहे आणि शोल्डर जे आहे ती आपल्याला इथे साडेपाच किंवा पावणे सहा इंच घ्यायचे आहे. आता तुम्हाला दहाचा गळा असेल तर साडेपाच इंच घेऊ शकता, दहा पासून साडेदहा, अकरा, साडे अकरा असेल साडेपाच इंच तुम्ही गळा शोल्डर घेऊ शकता. तर इथे मी पावणे सहा इंचाची शोल्डर घेतेय. हे पहा पावणे सहा इंच, का तर हेवी चेस्ट साईज आहे आणि गळा पण फारसा मोठा नाही, त्यासाठी पावणे सहा इंचावरती एक मार्किंग करते. आणि इथून खाली आपल्याला इथे सव्वा सहा इंच किंवा साडेसहा इंच करायचं आहे. आता हे तुम्हाला सांगण्याचं, शोल्डर आपण इथे पावणे सहा इंच घेतले तर इथे अर्धा इंच वाढून आपण सव्वा सहा इंच मुंडा घेणार आहोत. तो कशासाठी, तर साईज मोठी आहे ब्लाऊजची, तर कधी कधी फॅटी सुद्धा आपलं क्लायंट असतं. अशा वेळेला आपल्याला हा जो भाग आहे आर्म होलचा किंवा मुंड्याचा तो अर्धा इंच लुझिंग द्यायची असते, म्हणजे तुमचा ब्लाऊज आहे तो मुंड्यामध्ये अजिबात घट्ट होणार नाही. बऱ्याच वेळेला आपल्या ताई आपल्याला कमेंट करतात की मुंड्यामध्ये ब्लाऊज घट्ट होतोय, तर तो कशासाठी होतोय. तर इथे तुम्ही अर्धा इंच लुझिंग दिलेला आहे, मी इथे पावणे सहा इथे शोल्डर घेतलेले आहे, तर सव्वा सहा इंच मी इथे मुंडा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आर्म होलला जो गोलाई देतो त्याच्यासाठी इथे दीड इंच घ्यायचा आहे आणि हे पूर्ण माप आहे ते मोजायचं आहे. सव्वा सहा इंचाच्या निम्मा भाग आपल्याला इथे मार्किंग करायचा आहे. त्यानंतर हे मार्किंग झाल्यानंतर आपल्याला इकडे चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे. चाळीसचा चौथा भाग होतो दहा इंच प्लस आपल्याला इथे दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे ही रेष मार्किंगच्या इथे कंप्लीट करते मी. तर हे झालं आपलं दोन इंचाचं मार्जिन आणि आपला हा छातीचा चौथा भाग इथे आलेला आहे. दहाच्या चार पटीने चाळीस इंच होतं आणि चाळीसचा चौथा भाग दहा इंच होतो. तर आपल्याला इथे बघा अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं आहे आर्म होलचं आणि इथून पुढे हलकसं आपल्याला पाव इंच खाली न्यायचं आहे. हे कशासाठी घ्यायचं आहे तर मुंड्यामध्ये ब्लाऊज घट्ट होऊ नये त्यासाठी मी हलकसं इथे खाली घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कंबर मोजायची आहे. तर आता कंबर किती इंच आहे, अठरा इंच आहे. तर अठरा ही निम्मी कंबर झाली, छत्तीस इंचाची आपली कंबर आहे. छत्तीसचा चौथा भाग होतो नऊ इंच प्लस याच्यामध्ये एक इंच आपण मार्जिन घेणार आहे टकसाठी आणि पुन्हा इथे दोन इंच आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे बारा इंच झालं. म्हणजे आपल्याला मी नेहमी बघा फिटिंग टाकताना किंवा हे मार्किंग टाकताना आहे अशी ॲज it is रेष खाली घेते. तर ती यासाठी की आपल्याला इथे एक इंच टकचा भाग घेतला, कमरेनंतर एक इंच टकचा भाग आणि दोन इंच आपण इथे मार्जिन घेतो, तो मिळून इथे आपण तीन इंच वाढवतो आणि इथे आपण ही जी लाईन ओढतो ती सरळ येते. त्यामुळे तुमची जर इथे क्रॉस जरी आली तरी सुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. हे पहा, कंबर छोटी असेल तर हलकीशी लाईन क्रॉस येऊ शकते, तर इथे तो सुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे ही लाईन ओढली होती. त्यानंतर आपण पाहणार आहोत पाठीमागचा जो टक्स पॉईंट आहे तो. तर कमरेपासूनच्या भागापर्यंत म्हणजे जो जॉईंट भाग आहे तिथून आपल्याला हे पाच इंचावरती मार्किंग करायचं आहे किंवा साडेपाच सुद्धा करू शकता. कमरेचा भाग जास्त असेल तर साडेपाच आपल्या इथे येते आणि पुन्हा इथे आपल्याला हे साडेचार इंचावरती मार्किंग करायचं आहे. अर्धा इंच दोन्ही साईडला आपल्याला हे मार्जिन द्यायचं आहे. म्हणजे आपण जो एक इंचाचा इथे जो मार्जिन घेतलेला आहे तो इथे बरोबर आपला आटला जाणार आहे किंवा शिवून कमी होणार आहे. त्यानंतर त्यानंतर आपण गळ्याची रुंदी टाकणार आहोत. तर इथे गळा रुंदी मी टाकतीये अडीच इंच, कारण थोडा त्यांना डीप नेक हवा आहे, अडीच इंच टाकतीये. त्यानंतर ब्रॉड नेक आणि डीप नेक हवा आहे, अडीच इंच टाकल्यानंतर इथे आपल्याला दहा इंच घ्यायचा आहे, कारण आपला जो गळा आहे साडेनऊ इंच आहे तयार, आपल्याला अर्धा इंच शोल्डरसाठी सुद्धा इथे मार्जिन लागेल, तर आपल्याला दहा इंच घ्यायचा आहे. पुन्हा इथे आपल्याला चार इंचाचा किंवा साडेतीन इंचाचा मार्किंग करून घ्यायचा आहे. आता इथे मी चार इंचाचा मार्किंग केलेला आहे, ते का सांगते, कारण क्लायंटला डीप नेक आणि ब्रॉड नेक हवा आहे. अशा पद्धतीने तर इथे आपल्याला आता गोलाकार द्यायचा आहे गळ्याचा. हा पहा, अशा पद्धतीने आपल्याला जो गळा आहे तो आखून इथे घ्यायचा आहे. हा थोडासा रुंद घेतलेला आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही आत सुद्धा घेऊ शकता रुंदी कमी करण्यासाठी गळ्याला. इथे मी अडीच इंच घेतलेला आहे आणि इथे मी पावणे सहा इंच घेतलेला आहे. आता इतका रुंद गळा घेतलाय म्हटल्यानंतर मी ते थोडासा चेंज करणार आहे. पाव इंच इथे मी आतमध्ये मार्जिन घेत आहे. आपला जो शोल्डरचा पॉइंट आहे तो मी फक्त पाव इंच आत घेत आहे आणि हलकासा इथे सुद्धा शेप याचा आतमध्ये घेत आहे. हा शेप आहे असा ठेवला तरीही चालेल, पण अजून आपलं डिझायनर ब्लाऊज छान ॲक्युरेट बसावं, शोल्डर लूज पडू नये किंवा इथे क्रीज पडू नयेत जास्त, त्यासाठी इथे बघा मी पाव इंच आत घेतलेला आहे. हा झाला आपला बॅक पार्ट ड्रॉ करून झालेला आहे प्रिन्सेस कटचा बॅक पार्ट. त्यानंतर बघा आता आपण याला कटिंग करून घेणार आहोत. हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. इथे कपडा आपला कमी जास्त किंवा वर खाली असतो, त्यासाठी मी इथे सरळ एक रेष ओढून घेतली होती. हा एक्स्ट्राचा कपडा काढून टाकल्यानंतर इथे आपण जे मार्किंग केलेलं आहे त्याच हिशोबाने इथे कटिंग करून घेणार आहोत. पाव इंच मी ते शोल्डर जो आहे पॉईंट आत घेतला होता त्याच हिशोबाने मी ते आता मुंडा सुद्धा याचा गोल कापणार आहोत. हे पहा या पद्धतीने. तर असा काही आपला हा ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे बॅक साईड कटिंग करून. आता यालाच आपण फ्रंट साईडमध्ये कटिंग कसा करायचा ते पाहणार आहोत. आता शिल्लक जो कपडा आपला आहे तो मी असा फिरवून टाकत आहे, कारण हा फ्रंट ओपन ब्लाऊज आहे. फ्रंट ओपन ब्लाऊजमध्ये आपल्याला हा कपडा इथे फिरवून टाकला तरीही चालेल. इथे सुद्धा कपडा अनइवन असेल तर तो बरोबर करून घ्यायचा आहे. ही ओपन साईड आहे कपड्याची, इथे सुद्धा मी लाईन ओढून घेतलेली आहे, म्हणजे बरोबर आपल्याला तो कपडा ॲडजस्ट करता येईल. आता आपण काय करायचं आहे, खाली ह्याला एक इंचावरती एक रेष ओढून घेऊया. एक इंच मार्जिन आपण वाढवणार आहोत पुढचा भाग काढताना, म्हणजे आपली उंची जर साडे चौदा इंच आहे, साडे चौदाची आपण पाठीमागचा भाग काढताना एक इंच वाढवून घेतलेले आहे, ही साडे पंधरा इंच केलेली आहे. ही जी आपली उंची आहे दोन्ही साईडनी ती आपण साडे पंधरा इंचाचं कटिंग केलेलं आहे, जे की आपलं ब्लाऊजची उंची तयार आपल्याला मिळणार आहे साडे चौदा इंच, बरोबर. आता पाठीमागचा भाग तयार कर केलेला आहे, त्यानंतर पुढचा भाग तयार करताना आपल्याला एक इंच वाढवून म्हणजे इथे साडे सोळा इंच घ्यायचं आहे. आहे असं आपल्याला हे बॅक साईड याच्यावरती ठेवून मार्किंग करून घेऊया.
हे पहा, या पद्धतीने मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते पुढच्या भागाचं आणि मग त्याच्यामध्ये काय चेंज करायचे आहे तुम्हाला हेवी चेस्ट जेव्हा तुम्ही प्रिन्सेस कट कटिंग करता त्यावेळेला. आता इथे आपल्याला हे येणार गळ्याचा भाग येणार आहे, हा आपला बॅक साईड काढून घ्यायचा आहे, आपण बॅक पार्ट आहे तो, आणि असा काहीसा आपल्याला फ्रंट पार्ट मिळत आहे. आता फ्रंट पार्ट असा मिळतो तर आपल्याला इथे जो आपण शोल्डर आणि आर्म होलचं मार्किंग केलेलं आहे ते आपण मार्किंग करून घेऊया. त्यानंतर आपण गळ्यासाठी जो काही लाईन ओढून घेतला होता तो ओढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे आहेत ते सांगते. त्या अगोदर सगळ्यात अगोदर आपण पुढचा गळा आहे तो कापून मार्किंग करून घेऊया. पुढचा गळा आपला इथे साडेसहा इंचाचा आहे, साडेसहा इंच अर्धा इंच वाढवून सात इंचावरती घ्यायचा आहे. सात इंचाचा हा गळा घेतल्यानंतर तुम्हाला जर हा गळा अजून बाहेरून हवा असेल किंवा अजून रुंद हवा असेल तर तुम्ही हा अशा पद्धतीने घेऊ शकता. हे थोडंसं बाहेर चॉक गेला माझा, चॉक सटकला हातातून आणि बाहेर गेला. तर हा आपला पुढचा गळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला आर्महोल जो पुढचा भाग आहे, आपण पाठीमागच्या भागाला दीड इंच घेतलेला आहे, इथे आपण एकच इंच घेणार आहोत, म्हणजे अर्धा इंच जे आहे आर्महोल आपण आत घेणार आहोत. हे पहा, हा आपला अर्धा इंच आर्महोल आतमध्ये आलेला आहे, म्हणजे इथली शोल्डर पुढची आणि पाठीमागची ॲज it is मिळते. हा जो आहे अगोदरचा हा मार्किंगचा भाग आहे, त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपण हा कट करून हा फ्रंट साइड आपण केलेला आहे मार्किंग. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्राचं मार्जिन कुठे घ्यायचं आहे ते सांगते. हे पहा, इथे आपण चेस्ट साईज घेतलेले आहे, चाळीसचा चौथा भाग दहा इंच प्लस दोन इंच घेतलेला आहे. हे पट्टी टाकताना थोडंसं पुढे गेलेलं आहे, नो मॅटर. त्यानंतर आपल्याला आता याच्या पुढे सुद्धा एक इंच वाढून घ्यायचं आहे, याच्या पुढे एक इंच वाढून घ्यायचं आहे आणि याच्या इकडे आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. दोन इंच आपल्याला कमरेकडच्या बाजूने घ्यायचं आहे आणि एक इंच आपल्याला चेस्ट साईडच्या बाजूने घ्यायचा आहे. हे पहा, ते काहीच तिरकं या पद्धतीने येईल. आणि इथे आता आपल्याला प्रिन्सेस कटचं मार्किंग टाकायचं आहे किंवा प्रिन्सेस कटचा शेप कसा आहे तो पाहायचा आहे. हे पहा, आता प्रिन्सेस कटचा शेप टाकताना आपण जे इथून एक इथून आपला स्टार्टिंग आहे ब्लाऊजचा तो घ्यायचा आहे. आता हे मी पाव इंच जे ठेवलेलं आहे ते तुम्ही हुक लूक पट्टीसाठी म्हटलात तरीही चालेल, म्हणजे हुक आणि लूक पट्टी लावताना फ्रंट साईडला आपल्याला हा भाग मायनस होतो. बऱ्याच आपल्या ताई कमेंट करतात की ताई असंही तुम्ही एक्स्ट्राचं मार्जिन देता का, तर तुम्ही असंही ठेवू शकता. आता माझी इथे पट्टी अनइवन होती त्यासाठी मी ते एक लाईन ओढून घेतली होती, पण तुम्ही हे मार्किंग कट न करता हा आपला मार्जिन आहे फिटिंगचा आणि हा आपला मार्जिन आहे हुक आणि लूक पट्टी लावण्यासाठीचा पाव इंच, तो ॲज it is cut करू शकता. त्यानंतर बघा आपण इथे एक सव्वा चार इंचावरती मार्किंग करणार आहोत, सव्वा चार इंचावरती, हेवी चेस्ट आहे म्हणून. इतर वेळेला आपण तो टक्स पॉईंट आतमध्ये घेऊ शकतो सव्वा तीन ते साडेतीन इंचावरती. त्यानंतर आपल्याला बघा इथून वरून खाली अकरा इंचावरती मार्किंग करायचं आहे. अकरा करू शकता, जास्त डीप लेंथ जास्त असेल साडे अकरा करू शकता. मी ते अकरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आहे अशी ही जी मार्किंगची रेष आहे ती खाली जॉईंट करून घेऊया आपण. आपण हा इथे बघा एक इंच इथे एक्स्ट्राचा मार्जिन ठेवलेला आहे पुढच्या भागाला पाठीमागच्या भागापेक्षा, म्हणजे साडे चौदाची जर उंची आपल्या ब्लाऊजची आहे तर आपण इथे साडे सोळा इंच घेतलेला आहे. त्यानंतर आपण बाहेरच्या बाजूला फिटिंगच्या इथे कमरेच्या बाजूला दोन इंच घेतलेला आहे आणि मुंड्याच्या बाजूला एक इंच घेतलेला आहे एक्स्ट्राचं मार्जिन. आणि ॲज it is आपण आर्म होल जो आहे तो रेग्युलर प्रमाणे अर्धा इंच आत घेतलेला आहे. आणि हा जो आपला गळा आहे तो तुम्हाला रुंद कमी करायचा असेल, छोटा करायचा असेल, अजून थोडा रुंद करायचा असेल तर तुमच्यावरती डिपेंड करतो. आता या मापाची रिक्वायरमेंट किंवा डिमांड ही आहे तर मी असा गळा रुंद केलेला आहे. त्यानंतर आपण अर्धा इंच हा जो साडे अकरा इंचावरती घेतलेला आहे तो पॉईंट पकडूया, अकरा इंच न पकडता, कारण हेवी बस्ट असल्यामुळे थोडासा अर्धा इंच पॉईंट खाली आला तरीही प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर बघा आपण इथे दोन इंच ते सव्वा दोन इंचावरती सव्वा दोन इंचावरती मार्किंग करूया, अडीच इंचावरती झालं. त्यानंतर पुढे आपल्याला इथे तीन इंचावरती मार्किंग करून ही रेष ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, हा जो आपला डाच आहे तो आपल्याला सव्वा दोन इंचाचा द्यायचा आहे. सव्वा दोनचा देऊ शकता, दोनचा देऊ शकता किंवा अडीचचाही देऊ शकता. तुम्हाला जितका फुगार तुम्हाला जितका फुगार इथे तुमच्या प्रिन्सेस कटला हवा आहे तितका तुम्ही इथे डाच वाढवू शकता अडीच इंचापर्यंत, त्याच्या पुढे नाही. रेग्युलर ब्लाऊजला दोन इंच चालतो, मी इथे सव्वा दोन इंच घेतलेला आहे, हेवी बस्ट आहे म्हणून तुम्ही ते अडीच इंच सुद्धा घेऊ शकता, अजून हेवी बस्ट पॉईंट असेल तर. त्यानंतर पहा हा जो आपला भाग आहे प्रिन्सेस कटचा तो आपल्याला इथे काहीसा या पद्धतीने मिळवायचा आहे, या अशा पद्धतीने. तर असा काही आपला हा प्रिन्सेस कटचा शेप तयार होतो नॉर्मली आपण जेव्हा मार्किंग करतो त्यावेळेला. आता ही हेवी बस्ट आहे तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडासा चेंज करायचा आहे. तर त्यावेळेला बघा आता इथे आपला जो प्रिन्सेस कटचा वरचा जो शेप आहे तिथे आपल्याला इथे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हा भाग आपल्याला इकडे असा न्यायचा आहे. आपण इथे एक इंच वाढवलेला आहे, ते कशासाठी, इथे आपल्याला अर्धा इंच शिवून जाणार आहे, प्लस हे दोन पार्ट जोडताना अर्धा इंच शिवणार आहे आणि हे जे अर्धा इंच आहे ते आपण आपला वरून सुद्धा शेप प्रिन्सेस कटचा खूप सुंदर यावा त्यासाठी घेतलेला आहे, किंवा पफ खूप चांगला यावा, प्रिन्सेस कट खूप परफेक्ट बसावा त्यासाठी घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर फ्रेंच कर्व असेल, फ्रेंच कर्वचा सुद्धा तुम्ही ते उपयोग करू शकता अशा पद्धतीने मार्किंग करायला. हे पहा, फ्रेंच कर्वचा सुद्धा यूज करून तुम्ही अशा पद्धतीने हे मार्किंग करून घेऊ शकता आणि ते इथे कंटिन्यू तुम्ही खाली सुद्धा यूज करू शकता अशा पद्धतीने.
तर हा तुमचा जो फुगार आहे किंवा हा जो व्यवस्थित पफ आहे प्रिन्सेस कटचा तो तुम्ही इथे घेऊ शकता. हे आपल्याला जस्ट कटिंग करायचं आहे, पण इथे आपल्याला हा भाग जो दिलेला आहे तो छान हा पफ तयार व्हावा त्यासाठी दिलेला आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला नंतर असा हा गोलाकार देऊन हा भाग इथे व्यवस्थित सेट करायचा आहे तो असा. तर असा काहीसा आपला हा प्रिन्सेस कटचा पार्ट आहे तो तयार होतो. ज्यामुळे आता बघा तुम्ही इथे ही अडीच इंचाची डाच आहे, सव्वा दोन इंचाची टक्स आहे ती आत घेतल्यानंतर तुम्हाला कमरेचा भाग ॲज it is मिळायला हवा. छत्तीस इंचाची कंबर आहे तर इथे तुम्हाला फिटिंगसाठी मार्जिन व्यवस्थित मिळावं. पुढे मागे तुम्हाला ह्याचं लुजिंग द्यावं लागलं, लूज करावं लागलं ब्लाऊज तरी ते मार्जिन राहावं, त्यासाठी हा सगळा अट्टहास असतो. तर त्यासाठी मी तुम्हाला हे एक्स्ट्राचं मार्जिन किंवा एक्स्ट्राचा पुढचा भाग कसा कटिंग करायचा मार्जिन घेऊन ते सांगितलेलं आहे. त्यानंतर आता आपण हे जे एक्स्ट्रा एक इंच घेतलेलं आहे त्याचं काय करायचं, तर त्याचं सुद्धा आपल्याला हा भाग जो आहे तो बरोबर क्रॉस इथे अटॅच करायचा आहे आणि हा भाग आहे तो इथे अटॅच करायचा आहे. अशा पद्धतीने हा जो आहे प्रिन्सेस कटचा पार्ट तो फ्रंट साईडचा पार्ट आपला इथे तयार झालेला आहे. कारण बॅक आणि फ्रंट आपण दोन्ही एकाच वेळेला कटिंग करतो त्यावेळेला साईज थोडीशी छोटी असते, पण तुम्हाला जर डाऊट असेल की मोठ्या साईजला मोठ्या छातीच्या मापाला प्रिन्सेस कट जर माझा चपटा झाला किंवा पफ जर माझा व्यवस्थित आला नाही तर काय होईल, त्यासाठी तुम्ही ही मेथड वापरून प्रिन्सेस कट जो आहे तो कटिंग करू शकता. इतक्या सुंदर पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे की अगदी पहिल्यांदा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात येणार आहे की हा प्रिन्सेस कटचा कटिंग कसा करायचा आहे आणि तोही डायरेक्ट कपड्यावरती. पहिल्यांदा आपण बॅक पार्ट काढलेला आहे, त्यानंतर फ्रंट पार्ट काढलेला आहे आणि फ्रंट पार्टमध्ये आपण बघा इथे जे आहे ते एक इंचाचं मार्जिन दिलेलं आहे आणि इथे जे आहे ते आपण दोन इंचाचं मार्जिन दिलेलं आहे अशा पद्धतीने. म्हणजे हा जो आपला दोन इंचाचा मार्जिन आहे तो इथे आपल्याला ह्या टक्समध्ये ॲडजस्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाकीचं हे जे मार्किंग आहे ते करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने प्रिन्सेस कट कटिंग कराल तर तुमचा हा प्रिन्सेस कटचा पफ आहे तो इतका सुंदर आणि सुरेख दिसणार आहे की तुम्हाला हेवी बस्टचा ब्लाऊज शिवल्यानंतर सुद्धा क्लायंट खूप खुश होणार आहेत, अजिबात कोणत्याही प्रकारची कंप्लेंट तुम्हाला इथे येणार नाही. आणि ह्या सगळ्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला नेहमी शेअर करत असते, ज्या पद्धतीने तुम्ही सुद्धा जर कटिंग केलात तर तुमचंही कटिंग आणि ब्लाऊजचं फिटिंग खूप सुंदर होईल. खूप सारी रिक्वायरमेंट होती या व्हिडिओसाठी आणि खूप रिक्वेस्ट आल्या होत्या या व्हिडिओसाठी, म्हणून हा स्पेशली व्हिडिओ तुमच्यासोबत मी घेऊन आलेले आहे. तर मार्किंग टाकून झाल्यानंतर आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करून घेऊयात आता आपण. हे कटिंग करताना सुद्धा पहा जे काय आपले एक्स्ट्राचं मार्जिन आहे किंवा एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी अशा पद्धतीने कटिंग करून टाकतेय आणि हा भाग आपल्याला घ्यायचा आहे, हे न घेता हा भाग घ्यायचा आहे आपल्याला.
कटिंगसुद्धा आपल्याला याच बरोबर लाईनवरती करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गळा कापायचा आहे, जो आपला बरोबर राईट मार्किंग असतो त्याच्यावरती करायचा आहे, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला थोडासा चॉक इकडे सुद्धा इकडे तिकडे सुद्धा होतो मार्किंग करताना, त्यावेळेला तुम्ही अगदी व्यवस्थित ते मार्किंग करून बरोबर कट करायचा आहे. असा काय आपला हा आपल्याला फ्रंट पार्ट मिळालेला आहे. आता हे सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. हा भाग इथे कट केल्यानंतर आता हा आपल्याला ॲज it is ठेवायचा आहे, पण हा भाग आता कटिंग केल्यानंतर ह्याच्यामध्ये काही कटिंगचं चेंज आहे ते पहा. इथे बघा, हा आपण अर्धा इंचाचा जो मार्किंग केला होता तो आपण इथे नेऊन काढतोय, म्हणजे फक्त हा इथे काढत आहे, इतकाच इतकाच आपल्याला क्रॉस घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो आपला टक्स पॉईंट काढलेला आहे त्याच्यावरून मार्किंग करायचं आहे, त्याच्यावरून कटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज खूप कमी वेळामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने कटिंग झालेला आहे. आणि तुम्ही आता सांगा, इतका सुंदर आपण जर हा इथे टक्स टाकलेला आहे किंवा हा जो डास पॉईंट दिलेला आहे त्यामुळे तुमचा प्रिन्सेस कट अतिशय सुंदर पद्धतीने शिवणी होणार आहे आणि बसणार सुद्धा आहे. बऱ्याच ताई म्हणतात प्रिन्सेस कट व्यवस्थित बसत नाही, किंवा आपले सुद्धा बरेच क्लायंट नवीन जे आलेले आहेत ते सुद्धा मला म्हणतात हेवी बस्ट आहे किंवा मोठं माप आहे माझं, तर त्यावेळेला मला प्रिन्सेस कट व्यवस्थित बसेल का? तर मी म्हणते बिनधास्त शिवा, अजिबात काही प्रॉब्लेम होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जर तुमचा princess cut blouse cutting कराल आणि शिवाल तर खूप सुंदर बसेल, ही गॅरंटी मात्र मी तुम्हाला देऊ शकते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रोसेस आहे ती फॉलो करा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि मग तुम्ही त्या कटिंग करून फिटिंग करा. त्यामुळे तुम्हाला खूप सुंदर फिटिंग मिळणार आहे, खूप सुंदर फिनिशिंग मिळणार आहे आणि खूप सुंदर तुमचा ब्लाऊजसुद्धा शिवून होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा क्लायंट वाढणार आहेत अशा गोष्टीमध्ये. तर आजचं कटिंग प्रिन्सेस कटचं चाळीस साईजचं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. आणि तुमचं जितकं प्रॅक्टिस असेल ना तितकं तुम्हाला काम अजून सुंदर आणि छान फिनिशिंगनी होतं, तर प्रॅक्टिस अजिबात सोडू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ पहिल्यांदा सुद्धा पाहत असाल तरीसुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आहे ती ऑलवरती सेट करून ठेवा, कारण नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आपले नवीन व्हिडिओ अपलोड झाले की, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार आपले व्हिडिओ पाहता येतील आणि तुमचे बरेचसे प्रॉब्लेम्स त्याच्यातून सॉल्व्ह होणार आहेत. जसे की बऱ्याच वेळेला बरेच व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असतात आणि बरेच आपले सबस्क्रायबर मग कमेंट सेक्शनला कमेंटसुद्धा करतात की ताई तुमचे व्हिडिओ स्टिचिंग रिलेटेड असतात आणि खूप साऱ्या माहिती पासून तयार, म्हणजे माहिती खूप त्याच्यामध्ये असते. तर मला सुद्धा छान वाटतं की माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळते किंवा काही. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.